सर्वांना माझा नमस्कार. VINUSHREE Erandoliमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाशिवरात्री स्पेशल उखाणे. चला तर मग पाहूया महाशिवरात्रीसाठी स्पेशल उखाणे. महादेवाच्या डोक्यावर चंद्राची कोर, महादेवाच्या डोक्यावर चंद्राची कोर, रावांसारखे पती मिळाले नशीब माझे थोर. देवांचे देव महादेव पार्वती त्यांची संगिनी, देवांचे देव महादेव पार्वती त्यांची संगिनी, रावांचे नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. महाशिवरात्रीच्या दिवशी ताटात ठेवला बेलांच्या पानाचा जुडा, महाशिवरात्रीच्या दिवशी ताटात ठेवला बेलाच्या पानांचा जुडा, रावांच्या हातात अगरबत्तीचा पुडा. महादेवाच्या पिंडीवर वाहते बेलपत्र, महादेवाच्या पिंडीवर वाहते बेलपत्र, रावांचं नाव घेते आज आहे महाशिवरात्र. महादेवासमोर लावते तुपाची फुलवात, महादेवासमोर लावते तुपाची फुलवात, रावांचं नाव घेऊन करते पूजेला सुरुवात. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला अवश्य भेट द्या. धन्यवाद.